नमस्कार मंडळी, काय मग दिवाळी झाली की नाही? यंदा पावसाने मात्र सगळ्यांना झोडून काढलं. दिवाळी अशी झाली नाही, पण हा फराळ मात्र चांगला झाला, ते सुद्धा पोट भरून. आमचं होणारं गवळदेव पावसामुळे पुढे ढकलूची वेळ येली. मंडळी, मागे बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारले होते की तुम्ही एस टी महामंडळाचे प्रवास करता इतके लांब लांबचे किंवा आंतरराज्य ठिकाणी, तर तुम्हाला तिकीट भाडे परवडतं कसं? या संबंधित बरोबर एक वर्ष आधी मी व्हिडिओ बनवला आहे. कारण एस टी बसने प्रवास करायचा असेल एक हजार दीड हजार किलोमीटरच्या पुढे तर आम्ही तिकीट काढत नाही. त्यासाठी एस टी महामंडळाची योजना आहे आवडेल तिथे कुठेही प्रवास. या योजनेअंतर्गत आम्ही चार दिवसांचा किंवा सात दिवसांचा पास काढतो आणि संपूर्ण महाराष्ट्र किंवा महाराष्ट्राच्या बाहेर ज्या ज्या राज्यामध्ये आपली एस टी बस जाते तेथे आम्ही प्रवास करून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या पास संदर्भात मी मागच्या वर्षी व्हिडिओ बनवला आहे, पण तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असेल, कारण या वर्षभरामध्ये दोन वेळा या पासचे मूल्य बदलले. तर ज्यांना ज्यांना अमर्यादितपणे एस टी महामंडळाच्या बसने प्रवास करायचा आहे ते सुद्धा कमी बजेटमध्ये, तर त्या लोकांनी आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि ज्यांना ज्यांना या पास संबंधित कोणतीच माहिती नसेल त्यांनी तर आवर्जून पाहायला पाहिजे. माझ्या हातात पाहू शकता आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एस टी महामंडळाचा अधिकृत चार दिवसांचा आवडेल तिथे कुठेही प्रवास. चार दिवस, सात दिवस काही असो, पास मात्र सेम राहणार, आवडेल तिथे कुठेही प्रवास. मंडळी, फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून एस टी महामंडळामध्ये महिलांना पन्नास टक्के तिकीट भाडे प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांना किंवा वरिष्ठ नागरिकांना मोफत प्रवास एस टी महामंडळाची सवलत चालू झाली. तेव्हापासून आतापर्यंत कंटिन्यू सुरू आहे, तब्बल दोन वर्षे पूर्ण झाली. पण पुरुषांना काय, त्यांना मात्र कोणती सवलत? तर एस टी महामंडळाने अजूनपर्यंत एकही जी आर काढला नाही की पुरुषांना देखील कोणती ना कोणती सवलत मिळेल. पण या अगोदरपासून एस टी महामंडळाची जुनी योजना चालू आहे, ती म्हणजे आवडेल तिथे कुठेही प्रवास. जिथे एस टी तिथे तुम्ही पोचाल, मग ते महाराष्ट्र असो, गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक इत्यादी काही. तर सर्वांचा पहिला प्रश्न की ही पास योजना आम्हाला कुठे मिळेल, म्हणजे आम्हाला हा पास काढायचा असेल कोणत्या ठिकाणी जावं लागेल? तर त्यांना मी सांगू इच्छितो, हा पास काढण्यासाठी तुम्हाला कुठेही भटकायची गरज नाही. तुमच्या घरापासून जो एस टी महामंडळ आगार असेल किंवा बस डेपो असेल, बस स्टँड असेल, जेथे आरक्षण उपलब्ध आहे तेथे तुम्हाला पास हमखास मिळून जाईल. मी काढला आहे ठाणे रेल्वे स्टेशन, कारण खोपट किंवा वंदना बस स्टँडला पास मिळत नाही. ठाणे रेल्वे स्टेशनचं जे बस स्टँड आहे त्या ठिकाणी मला पास मिळाला, आवडेल तिथे कुठेही प्रवास. दुसरा प्रश्न, हा पास काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात? जास्त काही नाही, एक छोटासा पासपोर्ट साईज फोटो आणि पैसे पैसे नसतील मग पास कसा मिळणार? चार दिवसांचा म्हणा किंवा सात दिवसांचा. एस टी महामंडळातर्फे सुरू करण्यात आलेली योजना आवडेल तिथे कुठेही प्रवास एकूण दोन सत्रात आहे, चार दिवस आणि सात दिवस. चार दिवसांमध्ये रात्री बारापासून शेवटच्या बारापर्यंत तुम्ही महाराष्ट्र किंवा इतर कोणत्याही कानाकोपऱ्यात जेथे आपली एस टी बस जाते, मार्ग सुरू आहे, तिथे तुम्ही पोहोचू शकता. चार दिवस म्हणा किंवा सात दिवस म्हणा, दोघांसाठी पास सेमच आहे, ते सुद्धा तीन कॅटेगरीमध्ये. आधी दोन कॅटेगरी होती, साधा पास, दुसरा शिवशाही पास. आणि आता दोन हजार पंचवीस पासून एस टी महामंडळाच्या प्रत्येक डिव्हिजनमध्ये ई शिवाई सारख्या इलेक्ट्रिक बसेस लॉन्च झाल्या आहेत आणि त्यासाठी देखील आता सेपरेट पास आला आहे. म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आवडेल तिथे कुठेही प्रवास एकूण तीन कॅटेगरीमध्ये पास झाला आहे. एक साधी बस, दुसरा शिवशाही बस आणि तिसरा ई शिवाई इलेक्ट्रिक बस. तुमच्यासमोर असा काही हा संपूर्ण चार्ट जेथे पाहू शकता. सेवेचा प्रकार सांगितल्याप्रमाणे काय, साधी बस ज्यामध्ये साधी, जलद, रात्रसेवा, आंतरराज्य शहरी मिडी बस. बघा एस टी महामंडळाच्या जी आर मध्ये स्पष्ट दिसतंय, साधी बस जी जाते आंतरराज्यामध्ये त्या बसेसना देखील पास सवलत आहे. दुसरा कॅटेगरी शिवशाही आणि तिसरा बारा मीटर ई बस म्हणजे ई शिवाई बस. अशा काही बस सेवे प्रकारमध्ये तुमचा पास लागू आहे, चार दिवसांचा किंवा सात दिवसांचा. मी जो पास काढलाय तो चार दिवसांचा शिवशाही, ज्याची किंमत आहे अठराशे अठरा रुपये. सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी व्हिडिओ बनवला होता तेव्हाचे पास दर वेगळे होते. म्हणजे चार दिवसांचा पास साध्या बससाठी अकराशे सत्तर रुपये, शिवशाही बससाठी पंधराशे वीस रुपये, कारण सात दिवसांचा पास मी काढला नव्हता. पण मॅक्स टू मॅक्स तीन हजार रुपये किंमत होती. परंतु एस टी महामंडळाची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून झालेली भाडेवाढ, त्या भाडेवाढमुळे पासवरती मोठा फटका बसला. कारण भाडेवाढ झाली आणि पासच्या किमतीमध्ये भली मोठी वाढ झाली. जिथे मी पंधराशे वीसचा पास करून फिरायचो त्याची किंमत झाली पंचवीसशे रुपये, म्हणजे अडीच हजार रुपये. आणि तेव्हापासून आवडेल तिथे कुठेही प्रवास ही पास योजना बऱ्याच जणांनी कमी केली, कारण पासची झालेली भाडेवाढ ही कोणालाच आवडली नाही. आपल्या एस टी प्रेमींनी एस टी महामंडळाकडे तक्रार देखील केली, पासच्या दरामध्ये घट झाली पाहिजे. पण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पासच्या दरात घट झाली. जो आधी मिळायचा पंधराशे वीसचा पास शिवशाही, तो आता मिळायला लागला अठराशे अठरा रुपयांना. या पासचा फायदा आपण कोणत्या बसमध्ये वापरू शकतो? तर आपल्या एस टी महामंडळामध्ये बरेचसे बसेस आहेत, डिझेलवर चालणाऱ्या, सी एन जीवर चालणाऱ्या, इलेक्ट्रिक बस. फक्त ई शिवनेरी ई शिवनेरी ही बस सोडली तर बाकी सर्व बसेसमध्ये पास योजना सुरू आहेत. पुन्हा सांगतोय, या पासचा आणि ई शिवनेरीचा काहीही संबंध नाही. दोघे पण जानी दुश्मन आहेत. ह्याच्या गावात ना त्याचा चालणार, त्याच्या गावातला ह्याचा ना चालणार. बाकी एस टी महामंडळाची साधी बस, हिरकणी बस, शिवशाही, आसन शयनयान, पूर्ण शयनयान, अगदी ई शिवाई बसेसमध्ये पास सुरू आहेत, फक्त ई शिवनेरीमध्ये नाही.
मी जो पास काढलाय तो शिवशाही पास आहे, चार दिवसांचा अठराशे अठरा रुपये. पण तुम्हाला साधा पास काढायचा असेल चार दिवसांसाठी तर किंमत लक्षात ठेवा, मोठ्या व्यक्तींसाठी तेराशे चौसष्ट रुपये आणि तुमच्याजवळ लहान मुलं असतील तर त्या लोकांना देखील पास सवलत आहे ज्याची किंमत सहाशे पंच्याऐंशी रुपये. सात दिवसांचा पास काढला तर मोठ्या व्यक्तींना तेवीसशे ब्याऐंशी रुपये आणि लहान मुलांना अकराशे चौऱ्याण्णव रुपये. हे मूल्य दर फक्त साध्या बसेसाठी. साधी बस म्हणजे कोणती? आपली लालपरी. पण समजा तुम्हाला शिवशाही बसने प्रवास करायचा आहे किंवा एशियाड बसने प्रवास करायचा आहे, इव्हन आसन शयनयान, शयनयान, तर त्यासाठी शिवशाही पास आहे पाचशे रुपये अधिक आहे, पण चार दिवसांसाठी मोठ्या व्यक्तींना किंमत आहे अठराशे अठरा रुपये आणि लहान मुलांसाठी नऊशे अकरा. सेम सात दिवसांचा पास काढला तर मोठ्या व्यक्तींना तीन हजार एकशे पंच्याहत्तर आणि लहान मुलांना पंधराशे नव्वद रुपये. दोन हजार पंचवीस सप्टेंबर पर्यंत दोन कॅटेगरीचे पास होते, साधी बस आणि आंतरराज्य शिवशाही बस. आता तिसरं देखील ऍड झालंय दोन हजार पंचवीस ऑक्टोबर पासून बारा मीटर ई बस. ज्या बारा मीटरच्या लांब बस आहेत, इलेक्ट्रिक बस, त्यामध्ये देखील पास सेवा सुरू आहे, पण त्या पासचे मूल्य दर यापेक्षा वेगळे. चार दिवसांचा पास काढला तर दोन हजार बहात्तर रुपये, लहान मुलांसाठी एक हजार अडतीस. सात दिवसांचा काढला तर मोठ्या व्यक्तींना तीन हजार सहाशे एकोणीस रुपये आणि लहान मुलांना अठराशे बारा रुपये. असं काही मंडळी संपूर्ण हा पासचा चार्ट. जर अजूनही तुम्हाला काही क्वेरी असतील, इन्क्वायरी असतील, अजून काही डाऊट असतील, तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आता तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचे उत्तर सांगतो की ही पास योजना सर्वांना लागू आहे का? तर हो, वयाच्या पाच वर्षील मुलांपासून ते शंभर वयापर्यंत किंवा एकशे दहा दीडशे वर्ष <laughs> जे लोक आरामात जगतात, मस्तपैकी खाऊन पिऊन ठणठणीत होऊन, त्या सर्वांसाठी पास सुरू आहे. या पासमध्ये महिलांना पन्नास टक्के प्रवास किंवा ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास ह्या अशा भानगडी सवलती सुरू नाही. महिलांना चार दिवस पास काढायचा असेल तर तेराशे रुपये भरा आणि बिनधास्तपणे प्रवास करा. किंवा ज्येष्ठ नागरिकांना प्रवास करायचा असेल ज्यांचं वय ऐंशी नव्वद आहे, भले ते आधार कार्ड दाखवतील पण पूर्ण पैसे भरा आणि प्रवास करा. कारण आवडेल तिथे कुठेही प्रवास ही एस टी महामंडळाची योजना आहे, सवलत नाही. योजना सवलत जमीन आसमानाचा फरक आहे. या पास सेवे प्रकारमध्ये साधी बसचा जो पास आहे तो फक्त साध्या बसमध्येच चालणार, एशियाड शिवशाहीमध्ये चालणार नाही. पण तुम्ही शिवशाही पास काढलात तर मात्र शिवशाहीपासून लालपरी, इव्हन आसन शयनयान, शयनयान या बसेसमध्ये लागू आहे. तुम्ही पाहू शकता मी जो पास काढलाय शिवशाही, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे शिवशाही आसनी बस सेवेसाठी ग्राह्य. म्हणजे हा पास शिवशाहीपासून लालपरीपर्यंत जितक्या बसेस आहेत त्या सर्व बसेसमध्ये लागू, फक्त ई शिवाईमध्ये चालणार नाही. पण तुम्ही ई शिवाईचा पास काढलात दोन हजार रुपये भरून, तीन हजार रुपये भरून, तर मात्र तुम्हाला सगळ्या बसेसमध्ये फिरता येईल, इव्हन शिवशाही देखील, कारण तो सगळ्यात स्टँडर्ड हायेस्ट रेटचा पास आहे, त्यामुळे तो सगळ्या बसेसमध्ये लागू, फक्त ई शिवनेरी चालणार नाही. पासच्या जी आर मध्ये तुम्ही पाहिलं की साधी बस आंतरराज्य बस प्रवास, तर आपले लालपरी देखील आंतरराज्य प्रवास करतात, लाईक नागपूर इंदोर, अमरावती भोपाळ, अमरावती छिंदवाडा, अमरावती खंडवा, इव्हन अकोला, म्हणजे विदर्भातून मध्य प्रदेशमध्ये आपले लालपरी जातात आंतरराज्य प्रवास करत. तर त्या बसेसना देखील पास सवलत सुरू आहे. कोणता? साध्या बसचा. शिवशाहीचा देखील सुरू आहे, त्यासोबत साध्या बसेसचा देखील सुरू आहे. कारण या संदर्भात बस वाहक, बस चालक आणि एस टी प्रेमी खूप मोठी जंगी भांडणं झाली आहेत की जी आर मध्ये दाखवले आंतरराज्य साधी बस प्रवास, पण आपण प्रत्यक्षात आम्हाला कोणतीही सवलत किंवा पासमध्ये सूट दिली जात नाही. तर जे जे एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी व्हिडिओ पाहतायत तर नक्की पहा, तुमच्या जी आर मध्ये साधी बस आंतरराज्य मेन्शन करून सुद्धा मला आंतरराज्यात जाऊन साध्या बसमध्ये तिकीट काढावे लागते, अगदी पास असून सुद्धा. कारण बस वाहक, बस चालक यांचं म्हणणं काय की पासवरती आंतरराज्य साधी बस हे लिहिले गेले नाही. ही चूक कोणाची आहे, प्रवाशांची की एस टी महामंडळाची? तर अशा काही हजार भानगडींना आम्हाला सामोरे जावं लागतं आणि प्रवाशांना देखील सांगावं लागतं की खऱ्या अर्थाने बघा अशी सवलत आहे, अशी पास योजना आहे जी प्रत्येक नागरिकाने आवर्जून घेतली पाहिजे. पण होतंय काय, कंटिन्यू वारंवार जी आर बदलतात, नवीन नवीन येतात, त्यामुळे बस वाहक यांना प्रशिक्षण दिलं जात नाही. तर एस टी महामंडळाकडे माझी एक विनंती आहे, सवलतीमध्ये किंवा पासमध्ये काही बदल करण्यात आले तर त्याची पहिली नोटीस बस वाहक, बस चालक यांना नक्की द्यावी, कारण त्यांना या बाबतीत पुरेशी माहिती नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात वादावादी होतात आणि ती वादावादी होऊ नये म्हणून शिवशाही पास काढलाय आंतरराज्य. कारण माझे पुढचे जे प्रवास होणार आहेत बॅक टू बॅक आंतरराज्य असणार. अजून एक तुमच्यातला प्रश्न की या बस पासवरती आपण सीट रिझर्व करू शकतो का? Online M S R T C official ॲपद्वारे आपण काही करू शकत नाही, पण हा जेथून बस सुटते, उदाहरणार्थ ठाणे शेगाव, मी ठाण्याला जाणार, तिथे मी सीट बुक करणार, फक्त पाच रुपये द्यायचे आणि हा पास दाखवायचा, म्हणजे या पासच्या आधारे पाच रुपये भरून तुम्ही तुमची सीट बुक करू शकता. कारण या पासच्या आधारे तुम्ही कोणत्याही बसने प्रवास करू शकता, पण सीट मात्र बुकिंग करू शकत नाही. जिथून बस सुटते तिथे तुम्हाला जाऊन बुकिंग करावे लागेल. तर मंडळी, एस टी महामंडळाच्या आवडेल तिथे कुठेही प्रवास या पास संबंधित दिलेली थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. तुमच्या अजून काही अडचणी असतील, शंका असतील, चौकशी असतील ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. माहिती आवडली असेल तर काय करायचंय, लाईक करून सर्वांना शेअर करा. ज्यांना ज्यांना या पासबद्दल काही माहिती पण नसेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचला पाहिजे. कारण एस टी महामंडळाची सेवा आहे, चांगली योजना देखील आहे आपल्या सर्व पुरुषांसाठी, तर या योजनेचा आपण पुरेपूर फायदा केला पाहिजे. फक्त काय, कंटिन्युअस चार दिवस किंवा सात दिवस एस टी महामंडळाच्या बसने प्रवास केला पाहिजे. पैसे वसूल झाले पाहिजे की नाही, मग फिरायलाच पाहिजे. मग पटापट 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 सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासमध्ये, तेही लवकरच. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.